काळे सर आणि आमच्या विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक गाडगे सर या मैदानावरती उपस्थित राहिलेला आहे. जर शाळेमधील कोण विद्यार्थी इथं मैदानामध्ये गाड्यांच्या शर्यती बघण्यासाठी आलेला असेल तर कृपया पटकन शाळेमध्ये यायचं आहे. उद्या परीक्षा आहे. कोणीही मैदानावर थांबू नका. ग्रामस्थांना नम्र विनंती, जर असा विद्यार्थी तुमच्या समोर असेल तर त्या मुलाला पटकन शाळेमध्ये दाखल करा. इथं कोणीही थांबून देऊ नका. उद्या सलग तीन दिवस पेपर आहेत, कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही यासाठी आम्ही ग्राउंडवरती आलेलो आहे. कोणताही विद्यार्थी निमसोड परिसर तसेच निमसोड गावातील जर विद्यार्थी इथं असेल तर त्यांना इथं कोणी थांबून देऊ नका, आमच्या निदर्शनास आणून द्या. धन्यवाद.